शाळेला अनुदान अद्याप मिळालेलं नाही आहे. काहींना वीस टक्के मिळाले आहे, चाळीस टक्के, काहींना साठ टक्के मिळालेले आहे. पण त्यामध्ये दरवर्षी त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे प्रचलित नियमाप्रमाणे. पण अजूनही शासन ती जे अनुदान आहे ते देत नाही आणि विनावेतन शिक्षकांना शाळेवर काम करावं लागत आहे. त्याचप्रमाणे दुसरी जी मागणी आमची की जी पेन्शन, जुनी पेन्शन आहे ती जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे. तसेच दोन हजार पूर्वी जे कर्मचारी नियुक्त झालेले आहेत त्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक शाळेला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जो सेवक आणि लिपिक आहे हे शासनानं कमी केलेले आहेत आणि सेवक तर बंदच केलेले आहे. तर प्रत्येक शाळेला शिक्षकेतर कर्मचारी हा दिलाच गेला पाहिजे. त्याचप्रमाणे चोवीस मार्च दोन हजार पंधरा चोवीसचा जो जी आर आहे त्यामध्ये मुख्याध्यापकाचं पद दीडशे त्यांनी आठ ठेवलेली आहे, तर ही आठ त्यांनी रद्द केली पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं की अनुदान ही जी पद्धत आहे ही अनुदानाची पद्धत त्यांनी त्वरित लागू केली पाहिजे आणि सर्वांना शंभर टक्के अनुदान हे दिलं गेलंच पाहिजे. आणि ज्याप्रमाणे शंभर टक्के शाळाच्या कर्मचाऱ्यांना जी कॅशलेस मेडिकल योजना असते ती योजना ज्या ठिकाणी वीस टक्के आहे, चाळीस टक्के, साठ टक्के म्हणजे अंशतः शाळा ज्या आहेत त्यांना सुद्धा, त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ती कॅशलेस योजना मेडिकलची ती लागू झाली पाहिजेत. ही आमच्या प्रमुख मागण्या मुख्याध्यापक संघाच्या आणि इतर शिक्षक संघटना आजच्या आंदोलनाच्या सहभागी झालेल्या आहेत त्या सर्वांच्या मागण्या या आहेत.
जर तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, तुमचं पुढील पा- पाऊल काय असणार आहे?
आता येणाऱ्या विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिक्षक आणि जो भुकेला प्राणी आहे, जो विनावेतन काम करतोय, तो त्या शासनाच्या ज्या आहेत येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांची जागा त्यांना निश्चितपणे जागून द्या, जागू दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची सर्वांची धारणा आहे. मी नामदेव सोनवणे, अध्यक्ष मराठवाडा शिक्षक सेना, उपाध्यक्ष मुख्याध्यापक महासंघ. आणि जसं आता त्या ठिकाणी विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्या ठिकाणी जर आमच्या मागण्या शासनाने गांभीर्यपूर्वक घेतल्या नाही तर येणाऱ्या ज्या काम असतं, शिक्षक जे काम करतात निवडणुकीचं, ते निवडणुकीच्या कामावर सुद्धा बहिष्कार टाकल्याशिवाय हा शिक्षक राहणार नाही, एवढी या ठिकाणी मी खात्री देतो.
योजना, जुनी पेन्शन योजना, शिक्षक एकजुटीचा, एकच मिशन, एकच मिशन, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, प्रचलित नियमानुसार अनुदान, प्रचलित नियमानुसार अनुदान. We want justice, we want justice, we want justice. शिक्षक एकजुटीचा.